जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी.
मित्र हो, स्वागत आहे आपलं शिक्षणात शिक्षण क्षेत्राची पंढरी म्हटल्या जाणाऱ्या खिरोदा नगरीत. खिरोदा नगरीवर आपण आलेलो आहोत. कौल जनतेचा. एकंदरीत ह्या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे विधानसभेचे माजी अध्यक्ष कैलासवासी बाळासाहेब मधुकरराव चौधरी यांच्या नगरीत आपण आलेले आहोत. त्यांच्या गावात आपण आता उभे आहोत, थेट लेव बघत आहोत. मित्र हो, आपण या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे कैलासवासी बाळासाहेब मधुकरराव चौधरी हे विधानसभेचे अध्यक्ष असताना त्यांनी लावून दिलेलं शिस्त, केलेले कार्य आणि त्यांचे सुपुत्र आदरणीय विद्यमान आमदार शिरीषदादा चौधरी याचा आता आपण थेट संपर्कात आलेलो आहोत. आता त्यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत आपण. तर आपण त्यांच्या सौभाग्यवती अरुणाताई चौधरी, हा, त्यांनी जे प्रचाराचं सूत्र सांभाळलेलं आहे आपण समोर बघतो आहोत. हे सगळं ताफा सज्ज झालेलं आहे प्रचाराच्या युद्धासाठी. ताई अरुणाताई, आपण काय सांगाल की आपलं प्रचाराचं नियोजन आणि आतापर्यंत आपले पती आमदार होते आणि आता आपले चिरंजीव धनुदादा आमदार होत आहेत, या संदर्भात आपल्याला कसं वाटतंय आणि आपण काय सांगाल या संदर्भात?
प्रचाराच्या नियोजनाच्या बाबतीत खरं तर आम्ही दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणावीस असे प्रचार केलेला आहे. तर प्रचाराचं नियोजन आमचं असं असतं की प्रत्येक गावांमध्ये जाऊन घरोघरी प्रचार करायचा, या पद्धतीचं नियोजन आम्ही करत असतो. आणि नुकताच महाविकास आघाडीतर्फे धनंजय चौधरीला उमेदवारी मिळालेली आहे. सांगायचं म्हणजे की तो पण एक युवा कार्यकर्ता, धडाडीचा कार्यकर्ता आहे, खूप निष्ठावंत, प्रामाणिकपणे काम करणारा असा तो कार्यकर्ता आहे. तर निश्चितच मला असं वाटतं की जनतेचा कौल पण त्याच्या बाजूनेच राहील.
ताई, धनुदादाकडे आपले धनुभाऊ म्हणजे लाडके धनुभाऊ मतदारसंघ त्यांच्याकडे निवड आमदार म्हणून बघत नाही, तर महाराष्ट्राचे एक युवा आणि काँग्रेसचे युवा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातंय की आपली महाराष्ट्राची भविष्यातली बुलंद तोप असणार आहे. बाळासाहेबांचा जो जनसेवेचा वारसा आता बाळासाहेब चालवत होते, त्यानंतर शिरीष दादा चालवत आहे आणि आता तिसरी पिढी म्हणून धनंजय दादा चालवणार आहेत. या संदर्भात आपण काय सांगणार?
चौथी पिढी दादासाहेब धनाजी चौधरी, बाळासाहेब मधुकरराव चौधरी दुसरी पिढी, तिसरी पिढी शिरीष मधुकरराव चौधरी आणि चौथी पिढी धनंजय शिरीष चौधरीच्या रूपाने ही सेवेचा व्रत घेऊन चालणार आहे.
ताई, एकंदरीत आता परिस्थिती अशी झालेली आपल्या मतदारसंघात की आम्ही जनतेचा कौल घेत आहोत. पूर्ण तुमचा मतदारसंघ आम्ही थेट वाड्या पाड्यापर्यंत पिंजून काढलेला आहे. जनतेची पुकार धनंजय दा धनुभाऊच आमदार असं एकंदरीत चित्रच झालेलं आहे. तर भाऊ जवळजवळ आता फक्त काय मतदान बाकी आहे, तर जी आपली टेक्निकल प्रोसेस आहे ती करून घ्यायची वीस तारखेला, तर दादा आमदार होणारच आहेत. आणि साधारणतः आपल्या एकंदरीत चित्र दिसतंय की महाविकास आघाडी महाविकास आघाडीचं साधारणतः तिकडेच कौल दिसतंय. आदरणीय शरद पवार साहेब वरिष्ठ नेते, काँग्रेसचे नेते आणि भाऊंचं वैशिष्ट्यपूर्ण भाषण याच्याकडे जनता बघते आणि दादा जवळजवळ आमदार होण्यासाठी आपण सगळ्या रणरागिणी सोबत निघालेले आहेत. ताई, तुम्ही काय सांगाल धनुभाऊच्या बाबतीत? आपण प्रचाराला निघालेले आहात.
धनंजय हा एक म्हणजे त्याने जी सुरुवात केली, ज्या धडाने त्याने का काम करताना जेव्हा सुरुवात केली त्याच्या आधी त्याच्या मागचं चिंतन त्याचं जाणवतं. कारण ज्या पद्धतीने त्याने सुरुवात केलेली आहे, त्याची वक्तृत्व शैली, त्याचे सामाजिक विषय मांडण्याची शैली, सामाजिक समस्यांबाबतचं चिंतन, ह्या सगळ्या गोष्टी जे जर त्याने भाषणात बघितल्या तर या सगळ्या गोष्टींचा त्याचा अभ्यास, चिंतन जाणवतं आणि तो अगदी आत्मविश्वासपूर्ण हे सगळं मांडत असतो. त्यामुळे त्याचा त्यामागचा अभ्यासही खूप जाणवतो. त्याचे आत्मविश्वास खूप मोठा आहे आणि ती गुणवत्ता त्याच्या अंगी आहे. त्यामुळे जनताही त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहते.
चला ताई, आमच्या चॅनलकडनं आपल्या सर्व महिला भगिनींना प्रचारासाठी हार्दिक शुभेच्छा आणि लवकरच पेढे पाठवा ही अपेक्षा.
धनु भाऊ आगे बढ़ो, धनु भाऊ आगे बढ़ो,
हा, बोला ना मोठ्याने.
धनु भाऊ, धनु भाऊ आगे बढ़ो.